नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केट रेट आज महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये काय झालेला आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन आजचा बाजारभाव. आजच्या बाजारभावामध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वाशिम या ठिकाणी, त्याचबरोबर लातूर या ठिकाणी, त्याचबरोबर चिखली या ठिकाणी पाच हजार शंभर रुपये, लातूरमध्ये चार हजार सातशे, चार हजार आठशे. तसेच महाराष्ट्रातील अमरावती असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी झाली होती, आता अतिवृष्टीनंतर बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनचा कसा बाजारभावाचा गणित आपल्याला बघायला मिळत आहे. सरासरी दराचा जर विचार केला तर आता सरासरी दर थोडासा वाढल्याचं आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव असलेल्या महत्त्वाच्या मार्केट समिती. पहिलं मार्केट आहे अमरावती सोयाबीन मार्केट, बारा हजार आठशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव सोयाबीन मार्केट रेट लेटेस्ट अमरावती चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये. सिंधी सेलू मार्केट एकतीसशे क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत सिंधी सेलू या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. लातूर मार्केटमध्ये बावीस हजार दोनशे छत्तीस क्विंटल एवढी आवक सोयाबीनची आलेली आहे. चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. चिखली मार्केट चौदाशे चाळीस क्विंटल आवक आली, चार हजार ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव गेल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात जास्त मार्केट रेट आज चिखलीमध्ये आहे. कारंजामध्ये चौदा हजार तीन क्विंटल अवकाळी अडतीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. त्याचप्रमाणे सोयाबीन मार्केटसुद्धा आजचा वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर बेचाळीसशे रुपये, कारंजा चार हजार पाचशे चार हजार सहाशे रुपये, राहता चार हजार चारशे रुपये, तुळजापूर चार हजार चारशे रुपये, सोलापूर चार हजार पाचशे रुपये, जळगाव पाच चार हजार पाचशे रुपये, नागपूर चार हजार पाचशे रुपये, लातूर चार सातशे चार आठशे रुपये, त्याचप्रमाणे हिंगोली चार हजार पाचशे रुपये, जालना चार हजार आठशे रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे चाकूर चार हजार तीनशे ऐंशी, देऊळगाव राजा चार हजार चारशे पन्नास रुपये, मुरुम चार हजार चारशे रुपये, बार्शी टाकळी चार हजार चारशे रुपये, सिंदखेड राजा चार हजार चारशे रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट रेट दिसत आहे. सिंधू सेलूमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आहे चार हजार चारशे रुपयापर्यंत. त्याचबरोबर उमरखेड चार हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सोयाबीन मार्केट असेल, कांदा मार्केट असेल, तूर मार्केट रेट असेल, सोयाबीन मार्केट रेट असेल, कापूस मार्केट रेट असेल, सर्वांचे लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.